नमस्कार मंडळी, मी स्नेहल पाटील तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर पावसाळा सुरू झाला आहे आणि वातावरणसुद्धा अगदी थंडगार झालेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये काहीतरी तळलेलं चमचमीत गरमागरम काहीतरी खावंसं वाटतंय, हो ना? आणि पाऊस पडत असताना गरमागरम भजी, ती पण एकदम कुरकुरीत चविष्ट आणि भजीला सोबत देणारा आपला चहा मिळाला की बस अजून काही नको, बरोबर आहे ना? तर आज मी स्वीटकॉर्नची भजी केले. त्यासाठी मी 2 स्वीटकॉर्न घेतलेत आणि ह्या दिवसांमध्ये बाजारांमध्ये अगदी सहज स्वीटकॉर्न अवेलेबल होऊन जातात. कॉर्नवरील पानं काढून मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला मक्याचे दाणे काढायचे, त्यासाठी मी 2 भाग करून घेतलेत आणि चाकून ते काढत आहे. तुम्ही चाकू न वापरता हाताने सुद्धा काढू शकता. भजी खाताना भजी थोडीशी तिखट असेल तर ती अजून खाण्यात मजा येते. तर मी इथे एक हिरवी मिरची घेतले, 2 पानं कढीपत्त्याची घातलेत, अर्धा इंच आलं घातले, लसूण 7-8 पाकळ्या घातल्यात आणि थोडंसं जिरं घातले आणि छान मिक्सरला बारीक करून घेतले. त्यानंतर त्याचमध्ये मी स्वीटकॉर्नचे दाणे घातलेत आणि ते छान बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त पेस्ट करायची नाही आहे आपल्याला त्याची, बस 1-2 राऊंड करून घ्यायचे आहेत मिक्सरला. मिश्रण जे आहे ते थोडंसं जाडसरच असलं पाहिजे, म्हणजे ते छान क्रिस्पी होईल. मी इथे कांदा चिरून घेतला आहे बारीक. आता तुम्ही म्हणाल की स्वीटकॉर्नची भजी आहे मग त्यामध्ये कांदा कशाला, तर कांद्यामुळे ना थोडीशी छान टेस्ट येईल यासाठी. त्यानंतर 2 ते 3 चमचे बेसनचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 चमचा त्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तांदळाच्या पिठाने आपली भजी एकदम कुरकुरीत होईल म्हणून त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कांदा, बारीक केलेलं कॉर्नचं मिश्रण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर हे सगळं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही, कारण स्वीट कॉर्नमध्ये ऑलरेडी पाणी भरपूर असतं, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही. जर वाटत असेल तर तुम्ही घालू शकता. छान मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण 5 मिनिटांसाठी तसंच ठेवून द्या. 5 मिनिटांनंतर आपण भजी छान तळून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतले, ते छान गरम केले आणि आता आपण त्यामध्ये सांडग्याच्या आकाराचे भजी सोडणार आहोत. भजी सोडताना त्याला गोल असा आकार द्यायचा नाही आहे, ते थोडंसं ओबडधोबडच ठेवावं, कारण त्यामुळे आतमधला भागसुद्धा छान तळून येतो आणि आपली भजीसुद्धा एकदम कुरकुरीत होऊन जाईल. तर अशा प्रकारे मी सगळी भजी तळून घेतलेली आहे. स्वीटकॉर्नची भजी इतकी टेस्टी होते ना की तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. ही भजी तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता.
पण पावसाळा सुरू असल्यामुळे भजीसोबत चहाच बरा. तर कोणी कोणी खाल्ले स्वीटकॉर्नची भजी कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनता है, म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.